गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. यंदा शंभर वर्षांनी होळीच्या दिवशी चंद्रग्रहणाचा योग आहे. तर चंद्रग्रहणामध्ये होळी या पाच लोकांनी चुकूनही पाहू नये. तर मी आज तुम्हाला सांगणार आहे कोणत्या आहेत ते पाच लोके. वर्षभर होळीच्या सणाची आपण वाट पाहतो. काही ठिकाणी होळी होळीच्या महिन्यात अगोदरच तयारी सुरू असते. हिंदू पंचांगानुसार होलिका दहन हे फाल्गुन महिन्याच्या शुक्ल पक्षात पौर्णिमेला केले जाते आणि दुसऱ्या दिवशी रंगाची होळी खेळली जाते. यंदा होलिका दहन चोवीस मार्चला असून दुसऱ्या दिवशी म्हणजेच पंचवीस मार्चला धुलिवंदन साजरा करणार आहोत. होलिका अष्टक आठ दिवसांपूर्वीच म्हणजे सतरा मार्चला सुरू झालं आहे. शास्त्रानुसार होलिका दहनाच्या काही प्रथा आणि परंपरा आहेत. यंदा तर शंभर वर्षानंतर होळीच्या दिवशी चंद्रग्रहणाचा योग जुळून आला आहे. शास्त्रानुसार काही लोकांनी होळी पाहणे शुभ मानले जाणार नाही. तर आज मी त्याविषयीच तुम्हाला सांगणार आहे. तर चला सुरू करते. नववधू. शास्त्रानुसार लग्नानंतर पहिल्यांदा सासरी आलेल्या नववधूने होलिका दहन पाहू नये. हे शुभ मानले जात नाही. असे म्हटले जाते की यामुळे वैवाहिक जीवनात अनेक समस्या उद्भवू शकतात आणि एखाद्याला अनेक अडचणींना सामोरे जाऊ लागते. गर्भवती महिला. गर्भवती महिलांनी होलिका दहन पाहणे टाळावे. याशिवाय गर्भवती महिलांनी होळीला प्रदक्षिणा घालणे देखील अशुभ मानले जाते. यामुळे दोष निर्माण होऊ शकतात आणि होणाऱ्या बाळावर अशुभ परिणाम होऊ शकतो. त्यामुळे त्यांच्या भावी जीवनात अनेक अडथळे निर्माण होऊ शकतात. एकच अपत्य असलेल्या पालकांनी. एकुलते एक अपत्य असलेल्या पालकांनी होलिका दहनाची अग्नी पाहणे टाळावे. हे शुभ मानले जात नाही. घरातील ज्येष्ठ व्यक्तींनी होलिका दहनाच्या परंपरेने पूजा करावी. यंदाचे होली दहन सासू आणि सुनेने एकत्र पाहू नये. सासू आणि सुनेने होलिका दहन एकत्र पाहू नये असे म्हटले जाते. परस्पर मतभेद वाढू शकतात आणि नात्यात कटुता निर्माण होऊ शकते. यामुळे घरात त्रास वाढण्याचीही शक्यता असते. म्हणून कधीही एकत्र होलिका दहन पाहू नये. नवजात बाळ. शास्त्रानुसार होलिका दहन नवजात बाळालाही दाखवू नये. असे केल्याने तुमच्या मुलाला नकारात्मकतेचा सामना करावा लागू शकतो. नकारात्मक ऊर्जा बाळावर परिणाम करू शकते. असे म्हटले जाते की होलिका दहनात प्रत्येकजण आपल्या नकारात्मकतेचा त्याग करत असतो. यामुळे नवजात बाळाला कधीही होलिका दहन दाखवू नये. गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ शेअर नक्की करा व लाईक करायला विसरू नका.